बऱ्याच शेतकऱ्यांचा एक प्रश्न आहे की बाबा जन्मल्यापासून ते २महिने होईपर्यंत पिल्लांची कशी काळजी घ्यायची?
जन्मल्यापासून आपण तर पहिले 1 महिना ते 1.5 महिना पिल्लांना आईचं दूध देतो.
आईचं दूध.
हा, कमीत कमी 1.5 महिना तर त्यांना वल्ला चारा आपण काही विश्वास देत नाही. 1 महिन्यापर्यंत खुराक पण देत नाही. मग पहिलं 1 महिना कंप्लीट झाला का आपण पहिलं जंतनाशक करून घेतो त्यांना. अल्बोमार देतो.
अल्बोमार.
अल्बोमार.
किती मिली?
साधारणतः वजनानुसार असतं ते 10 किलोला 1-2 मिलियाच्या आसपास प्रमाण आहे. त्या बॉटल आम्ही तुम्ही कोणतं वापरताय त्याच्यावर ते माप दिलेलं असतं.
ठीक आहे. हा, ओके ओके म्हणजे जर आपण अल्बोमार असो किंवा निलजान असो, हा हा हा,
असो, कोणतंही वापरू शकता, पण शक्यतो पहिल्या वेळेस देताना त्यांना अल्बम द्यावा.
अल्बोमार वापरावा. हा,
हा, तिथून पुढे 15 दिवस झाले का आपण हायटेक देऊन घेतो त्यांना. हायटेक दिल्यानंतर त्याचा एक हे होतं की त्यांच्यावर मरकी केस असतील, वापिसा जर थोड्याफार झाल्या, शक्यतो होत नाही पण झाल्या तर ते क्लीन होऊन जातं, किंवा त्वचाचं काय झालेलं असेल तर ते क्लीन होऊन जातं सगळं.
बर. क्लीन होऊन जातात. हम्म हम्म. बर.
आणि त्यानंतर आपण 2 महिन्याचं कंप्लीट पिल्लू झालं का अजून एकदा जंतनाशक फक्त बदलून द्यायचं.
जंतनाशक म्हणजे
म्हणजे जे अल्बोमार दिल त्यापेक्षा दोनचं कूट पण देणार.
म्हणजे निलजान द्या किंवा दुसरं कोणतंही.
हा, कोणताही द्या, चांगलं ब्रँडेड कंपनी दिलं ना त्याचा रिझल्ट चांगला येतो.
बर. हा.